पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत मुख्य सचिवांची पाचवी राष्ट्रीय परिषद होत आहे. ही 3 दिवसीय परिषद कालपासून सुरू झाली असून पंतप्रधान उद्याही अध्यक्ष म्हणून त्यात उपस्थित राहणार आहेत. देशाच्या विकासासाठीच्या धोरणांची अंमलबजावणी आणि प्राधान्यक्रम निश्चित करून त्यानुसार केंद्र राज्य भागीदारी अधिक मजबूत करण्यासाठी ही परिषद आयोजित करण्यात आली आहे. केंद्र आणि राज्यांमध्ये एक सुनियोजित आणि सातत्यपूर्ण संवाद साधण्याचा या परिषदेचा उद्देश आहे. सहकार्यातून संघराज्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दृष्टिकोनाला अनुसरून या परिषदेत दोन्ही सरकारं एकत्र येऊन मनुष्यबळाचा जास्तीत जास्त कौशल्यानं वापर करण्यासाठीचा एक आराखडा तयार करणार आहे, जेणेकरून सर्वसमावेशक आणि भविष्यासाठी सज्ज असा विकास साधता येईल. या परिषदेत सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात वापरल्या जाणाऱ्या सर्वोत्तम पद्धतींचं आदानप्रदान होईल. शिशु शिक्षण, शालेय शिक्षण, कौशल्य विकास, क्रीडा आणि अभ्यासेतर कौशल्य अशा विषयांवर परिषदेत भर देण्यात आला आहे. या परिषदेत प्रशासनात तंत्रज्ञानाचा वापर, स्मार्ट पुरवठा साखळ्या आणि बाजारपेठ जोडणीसाठी ॲग्रीस्टॅक, एक राज्य एक जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ, आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी अशा विषयांवर सत्र होणार आहेत. त्याशिवाय नक्षलवादी चळवळीच्या नंतरच्या धोरणांवरही विशेष सत्र या परिषदेत होणार आहे.